आजच्या विशेष लाईव्हमध्ये मी सहर्ष स्वागत करतो. मित्र हो, ज्यांना भारताची लोकशाही टिकते की नाही, भारताचं संविधान टिकतंय की नाही अशी काळजी वाटणाऱ्या कोट्यावधी भारतवासियांसाठी मागचे अठ्ठेचाळीस तास हे अत्यंत महत्त्वाचे ठरलेले आहेत. आणि पुन्हा एक आशा जिवंत झाली आहे की नाही, या देशाची लोकशाही मजबूत आहे, ती टिकू शकते, या देशाचं लोकशाह संविधान कदाचित बदलण्याची कोणी हिंमत करणार नाही असं वाटावं अशा दोन तीन घटना घडलेल्या आहेत. त्यातलं त्यातली पहिली घटना म्हणजे अगदी हे लाईव्ह करण्याच्या एक साधारण अर्धा तासापूर्वी आम आदमी पक्षाचे खासदार संजय सिंग यांना सुप्रीम कोर्टातून जामीन मंजूर झाला आहे. कुठल्याही अटीविना त्यांना जामीन मंजूर झाला आहे. नुसता जामीनच मंजूर झाला नाही तर कोर्टानं ईडीच्या अधिकाऱ्यांना चांगलंच खडसावलं आहे माननीय न्यायालयानं, सर्वोच्च न्यायालयानं, की नेमकं कोणत्या बेसवर तुम्ही म्हणताय, कुठं पैसे सापडले, किती सापडले, ह्यांनी दोन कोटी रुपये लाच घेतली, रिश्वत घेतली म्हणताय, ते कुठं सापडले, तुम्ही हेतुपुरस्सरपणे ह्या सगळ्या गोष्टी करताय का, वगैरे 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 चांगलीच फटकार लगावलेली आहे. त्याच्यामुळं ईडीची दादागिरी आता कमी होणार आहे. त्यांना विचार करावा लागणार आहे पुढच्या गोष्टी करण्या करण्यापासून त्यांना दहा दहा विचार करा की त्यांनी ईडीला फटकारलेला आहे की तुम्ही हे कसं काय हे करताय. दुसरी गोष्ट, ऐन निवडणुकीच्या तोंडावर जे Congress चं खाते गोठवणे, त्यांना काहीतरी त्रास देणे, त्यांचे खाते फ्रीज करणे, ज्यामुळे त्यांनी निवडणूक लढूच नये, हे जे षडयंत्र चालू होतं त्या बाबतीत देखील सुप्रीम कोर्टानं त्या संस्थेला, आयकर विभागाला ही निवडणूक होईपर्यंत कुठलीही कारवाई न करण्याचे आदेश दिले आहेत. त्यांच्याकडून तसं लेखी आश्वासन घेतलं आहे. ह्या दोन गोष्टी. आणि तिसरी गोष्ट तुम्हाला सांगण्यापूर्वी जे हेडिंग दिलेलं आहे मी, ती आजच्या सामनामध्ये आलेली बातमी आहे.
खंडणीचे रा सामनाची बातमी आहे. ईडी ही खंडणीचं रॅकेट चालवते. म्हणजे जे निवडणूक रोखे सापडलेले तुम्ही बघत असाल, ज्या कंपन्यांना नोटीस गेली ईडीची, त्या कंपन्यांकडून हजारो कोटी रुपये भारतीय जनता पक्षानं वसूल केले आहेत. सुप्रीम कोर्टाच्या दणक्यानंतर ते तुम्ही आम्ही सगळेजण बघत आहोत. त्याच्यामुळं असे संशय व्यक्त केला जातो आणि केजरीवाल म्हणतायत भर न्यायालयामध्ये की ईडी खंडणीचे रॅकेट चालवत आहे का. मी तुम्हाला अगोदर बातमी वाचून दाखवतो की मला कोणत्याही कोर्टाने दोषी ठरवलेले नाही तरी ईडीने अटक का केली? या अटकेमागे मोठे राजकीय षडयंत्र असून ईडीचे दोनच मिशन आहेत, आम आदमी पक्षाला चिरडणे किंवा विरोधी पक्षाला चिरडणे आणि दुसरे स्मोक स्क्रीन तयार करून खंडणी गोळा करणे. हे अरविंद केजरीवाल म्हणत आहेत. ईडीचं खंडणीचं रॅकेट चालवले, ईडीच खंडणीचं रॅकेट चालवते, पैसा गोळा करते, असा थेट हल्लाबोल दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांनी आज भर न्यायालयात केला. त्यामुळे ईडीचा खरा चेहराच पुन्हा जनतेसमोर आला आहे. दरम्यान केजरीवाल यांना मुख्यमंत्रीपदावरून हटविण्यास स्पष्ट नकार देताना न्यायालयाने यासंबंधीची याचिका फेटाळून लावली आहे. म्हणजे बघा, नुसतं अटक करून भागत नाहीत, तर त्यांचं मुख्यमंत्रीपद गेलं पाहिजे, ते जेलमध्ये राहिले पाहिजे, पण सुप्रीम कोर्टाने म्हणलं हे नाही चालणार. दिल्लीतील कथित मद्य घोटाळा प्रकरणात मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांना ईडीने अटक केली आहे. त्यांची कोठडी आज संपत असल्याने ईडीने रीस न्यायालय रीट न्यायालयात हजर केली. यावेळी बातमी मोठी आहे. तिसरी महत्त्वाची गोष्ट सांगतो, कारण वेळ आपला संपत आलेला आहे, की ई व्ही एम बाबतीमध्ये मध्य प्रदेशच्या रिया येथील एक सन्मान्य वकील साहेबांनी सुप्रीम कोर्टात याचिका दाखल केली होती. त्याही बाबतीत सुप्रीम कोर्टाने निवडणूक आयुक्तांना चांगलेच खडसावले आहे की जर जनतेच्या मनात नाही, जनतेला विश्वास नाही ई व्ही एम मशीनवर, जर विरोधी पक्षांना विश विश्वास नाही, तर मग तुम्ही हे का आग्रह धरता, हे ई व्ही एमच्या बाबतीत पारदर्शकता का आणत नाहीत? तर ह्या तीन गोष्टी भारतीय लोकशाहीसाठी, भारतीय समाज संविधानासाठी अत्यंत महत्त्वाच्या ठरलेल्या आहेत. निर्बंध म्हणत चाललेलं हे शासन आणि त्यांच्या एजन्सी यांच्यावर एक जरब, एक कासरा धरण्याचं काम सुप्रीम न्यायालयाने केलेलं आहे. इथली न्यायव्यवस्था अजून जिवंत आहे हे सिद्ध केलेलं आहे. म्हणून तुमच्या माझ्यासारख्यांना आनंद होणं स्वाभाविक आहे, नाहीतर काळजीचे स्वर. की याच बातमीमधलं एक चौकट वाचतो. ईडीचे दोनच मिशन, केजरीवाल म्हणतायत की ईडीचा आरोप आहे की मद्य घोटाळ्यात शंभर कोटींची लाच दिली होती, पण हे पैसे कुठे आहेत?
ईडीला एकही पैसा मिळाला नाही असे निदर्शनास आणतानाच केजरीवाल यांनी ईडीवर हल्लाबोल केला. एकाही कोर्टाने मला दोषी ठरवले नाही तरी अटक केली. यामागे राजकीय षडयंत्र आहे. ईडीचे दोनच मिशन आहेत, आपला किंवा विरोधी पक्षांना चिरडून टाकणे आणि दुसरे खंडणी रॅकेट चालवणे. तुम्ही जर ब-, घटना बघितल्या तर ज्या ज्या कंपन्यावर ईडीची धाड पडली किंवा ज्या ज्या पुढाऱ्यांच्या कुठल्या छोट्या मोठ्या कंपन्या असतील, कारखाने असतील, एक तर त्यांनी भाजपमध्ये जायचं, शुद्ध व्हायचं, नंतर चौकशी बंद. कशामुळं बंद? Clean chit. इतकी मोठी थट्टा चेष्टा चालू होती, कुचेष्टा. एक तर भाजपमध्ये या, तुमच्या सगळ्या चौकशा बंद, तुम्हाला क्लीन चिट वॉशिंग मशीनमधून धुवून काढल्यासारखं. फक्त विरोधी पक्षांच्याच बाबतीत तुम्हाला आठवत, तुम्ही सांगा मला भाजपचे किंवा सत्ताधारी पक्षाचे कोणाला, या उलट अजित पवारने ज्यावेळेस पहाटेचा शपथ शपथविधी घेतला, लगेच सकाळच्या पेपरमध्ये बातमी की आता सिंचन घोटाळ्यामध्ये सरकारला पाठिंबा दिला, पाच पन्नास आमदार घेऊन गेले, लगेच सिंचन घोटाळ्यात क्लीन चिट. अरे काय चाललंय कायद्याचं? एवढं दुरुपयोग करणारं सरकार यापूर्वी आपण पाहिलं होतं. प्रत्येक ठिकाणी असं सुरू आहे, हम करे सो कायदा सुरू आहे. पण सुप्रीम माननीय सुप्रीम न्याय कोर्टाने माननीय सर्वोच्च यांना असं सोयर मुक्त उधळण्यापासून रोखलेलं आहे आणि इथली न्यायव्यवस्था अजून जिवंत आहे. तुम्ही तुमच्या सुनावलं आहे, ईडीला सुनावलं आहे, फटकारलं आहे, निवडणूक आयोगाला फटकारलं आहे, इन्कम टॅक्स डिपार्टमेंटला फटकारलं आहे, सरकारला अनेकदा फटकारलं आहे, वगैरे वगैरे. आता हे फटकारण्याचं काम सुरू आहे. ही अत्यंत चांगली गोष्ट आहे. मला वाटलं तुमच्यासोबत शेअर करावी म्हणून थोडा लवकर आलो. हा व्हिडिओ पाहिल्यानंतर आपली मतं काय आहेत कृपया कमेंट बॉक्समध्ये आपली काही मतं असतील तर ती व्यक्त करा. उद्या सकाळच्या लाईव्हमध्ये मी प्रयत्न करतो की तुमचे जे चांगले प्रश्न असतील, चांगली मतं असतील ती घेण्याचा प्रयत्न करतो. या विश्वासासह आजच्या पुरता आपला निरोप घेतो. जय जगत, नमस्कार, धन्यवाद, जय शिवराय.